भारतीय क्रिकेट संघाचे माजी कर्णधार आणि BCCIचे माजी अध्यक्ष सौरव गांगुलीनं क्रिकेटच्या जगात एक नवीन सुरुवात केली आहे. दक्षिण आफ्रिकेच्या T20 लीगच्या आगामी हंगामासाठी गांगुलीची प्रिटोरिया कॅपिटल्सच्या मुख्य प्रशिक्षकपदी नियुक्ती करण्यात आली. यजमान ऑस्ट्रेलिया संघानं भारत संघावर 4 दिवसीय लढतीत 6 विकेट राखून मात केली, तर मॅडी डार्क व एनिका लिएरॉयड यांनी ऑस्ट्रेलिया संघाच्या विजयावर शिक्कामोर्तब केलाय. ऑस्ट्रेलियानं तिसऱ्या व अखेरच्या वनडे सामन्यात यजमान दक्षिण आफ्रिकेचा 276 धावांनी धुव्वा उडवला, तर ट्रॅव्हिस हेड, कर्णधार मिशेल मार्श आणि कॅमरून ग्रीन यांनी शतकी खेळीसह धावांची आतषबाजी केली. सेंट लुईस येथे होणाऱ्या सिंकेफिल्ड कपच्या 6व्या फेरीत विश्वविजेता डी गुकेशला फ्रान्सच्या अलीरेझा फिरोजाचा सामना करावा लागणार आहे, तर त्याचा सहकारी आर प्रज्ञानंदचा पोलंडच्या दुडा जान क्रिस्टोफशी सामना होणार आहे. टोकियो ऑलिम्पिक स्पर्धेत वेटलिफ्टिंगमध्ये रौप्य पदक मिळवणारी मीराबाई चानूचं तब्बल 1 वर्षानंतर वेटलिफ्टिंग क्षेत्रात पुनरागमन होत आहे. चानूच्या पुनरागमनामुळे राष्ट्रकुल चॅम्पियनशिप स्पर्धेत भारताला अधिक पदकं मिळवण्याची संधी निर्माण झाली. 20 वर्षांखालील वयोगटाच्या विश्व कुस्ती चॅम्पियनशिप स्पर्धेत भारताच्या ग्रीको रोमन मल्लांनी खास निराशा केली आहे. भारतीय मल्ल अनिल मोरला कांस्य पदकाच्या लढतीमध्ये पराभव पत्करावा लागला आहे. आशियाई अजिंक्यपद नेमबाजी स्पर्धेत ऐश्वर्य तोमरनं पुरुषांच्या 50 मीटर रायफल 3 पोझिशन या प्रकारात सुवर्णपदक पटकावलंय, तर ॲड्रियन कर्माकर यानं ज्युनियर विभागातील पुरुषांच्या 50 मीटर रायफल 3 पोझिशन प्रकारात सुवर्णपदक पटकावलं. कॅनडातील विनिपेग येथे झालेल्या युवा जागतिक अजिंक्यपद तिरंदाजी स्पर्धेत महाराष्ट्रातील मुलींनी अभिमानास्पद कामगिरी केली. या स्पर्धेत प्रीतिका प्रदीपनं 2 रौप्य पदकं, गाथा खडके आणि शर्वरी शेंडे यांनी कांस्य पदक पटकावत महाराष्ट्राचा गौरव वाढवला आहे.